नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्या छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 20,000 क्विंटलच्या वखाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 2421, सर्वसाधारण 2100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 11,700 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2201, सर्वसाधारण 2000 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 344 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1701, सर्वसाधारण 1380 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक येथे 4480 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2300, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 8000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2250, सर्वसाधारण 1800 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे 6000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1052, जास्तीत जास्त 2270, सर्वसाधारण 1980. पुढील बाजार समिती साक्री येथे 3400 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त 2040, सर्वसाधारण 1825 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे 5500 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2101, सर्वसाधारण 1650 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 3215 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2547, सर्वसाधारण 2100 रुपये प्रति क्विंटल.